मुंबई महापालिकेत विकासाची हंडी लागली जाईल, पापाची हंडी आम्ही फोडली, मुख्यमंत्र्यांनी रणशिंग फुंकलं. राजधानी मुंबईसह उपनगरातील दहीहंडी उत्सवाकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मुंबईतील उंचच उंच मनोऱ्यांचे थर पाहायला, सेलिब्रिटींचा डान्स पाहायला गर्दी करतात. तर सोशल मीडियातून मुंबईच्या दहीहंडीचा बोलबाला दिसून येतोय. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर दहीहंडी उत्सवात राजकीय पक्षांचाही उत्साह पाहायला मिळतो आहे. शिवसेना, मनसे आणि भाजपच्या वतीनं यंदा दहीहंडी उत्सव मोठ्या थाटामाटाने साजरा होतो आहे. त्यासाठीच मुख्यमंत्री devendrafadnavis हे दिवसभरात मुंबईतील 10 ते 15 दहीहंडी उत्सवांना भेट देणार असून दुपारी 1 वाजता त्यांना वरळीतील परिवर्तन दहीहंडी उत्सवापासून याची सुरुवात केली. तर पत्रकारांशी बोलताना यंदा मुंबई महापालिकेत परिवर्तन अटळ असल्याचं त्यांनी म्हटले. वरळीतील गोविंदा पथकाने सादर केलेल्या छावा मनोऱ्याचं कौतुक करत मुख्यमंत्र्यांनी येथील दहीहंडी फोडली. यानंतर आमदार राम कदम यांच्या घाटकोपर पश्चिममधील दहीहंडी उत्सवात सहभाग होत मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेच्या उद्धव ठाकरेंना डिवचलं. यंदा महानगरपालिकेतील परिवर्तन अटळ आहे. महापालिकेतील पापाची हंडी आम्ही फोडली आहे. आता येथे विकासाची हंडी लागली जाईल आणि त्यातील लोणी सर्वसामान्यांना वाटलं जाणार असं म्हणत मुंबई महापालिका निवडणुकांचे रणशिंग देवेंद्र फडणवीसांनी फुंकलेलं आहे. आत्तापर्यंत महापालिकेतील लोणी कुठे जात होतं तुम्हाला माहिती आहे. तुम्ही माझ्या तोंडून काढायचा प्रयत्न करताय, पण जनतेलाही माहीत आहे ते जे लोणी कोणी खाल्लं असतं म्हणून मुख्यमंत्र्यांनी नाव न घेता उद्धव ठाकरेंना लक्ष्य केलंय. दुसरीकडे मनसे आणि शिवसेनेच्या वतीनं मोठ्या दहीहंडीचं आयोजन करण्यात आलेलं असून ठाण्यात राजन विचारे यांच्याकडून निष्ठेची दहीहंडी फोडली जाणार आहे. दरम्यान पारंपरिक उत्साहात महाराष्ट्रात दहीहंडी उत्सव साजरा होतो आहे. मुंबईत रात्रीपासून पाऊस पडलेला आहे. आज देखील पावसाचे अंदाज आहेत, तरीही गोविंदांच्या उत्सवाचा पाऊस मोठा आहे असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे.
<laughs> आता आगामी निवडणुकीमध्ये मी आपल्याला एवढंच सांगतो की जी काही या ठिकाणी लोकांची हंडी आहे ती हंडी आम्ही सर्व महानगरपालिकांमध्ये लावू आणि जिथे जिथे पापाची हंडी होती ती हंडी आम्ही फोडू. हंडीतलं सगळं जे लोणी आहे ते जनसामान्यांपर्यंत घेऊन जाऊ.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.